सर्वांना नमस्कार. आज या व्हिडिओमधून मी तुम्हाला स्वप्नात कोणते पक्षी पाहिले तर आपण खूप धनवान व्हाल याबद्दल मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. तर खूप अशी स्वप्न असतात जे तुमच्या भविष्यामध्ये काय होणार आहे, चांगलं असो अगर वाईट असो, हे सांगतात आपल्याला स्वप्नात येऊन. काही लोकांना सकाळी झोपेतून उठल्यानंतर स्वप्न लक्षात राहतात, तर काहींना अजिबातच स्वप्न लक्षात राहत नाहीत. पण स्वप्न म्हणजे काय, तर आपल्या भविष्याबद्दल आपल्याला सावध करण्यासाठी जे आपल्याला झोपेमध्ये दिसतं ना, त्याला स्वप्न म्हणतात. जे की दिसतं वेगळंच, पण त्याचे अर्थ आपल्या आयुष्यात वेगळे असतात. आता जर आपल्याला एखादा पक्षी, एखादा प्राणी दिसला, त्याचा अर्थ असा नाही की ते आपल्या आयुष्यात येणार आहे. पण ते दिसल्यानंतर त्याचा त्याचा अर्थ काय, की ते दिसल्यानंतर काय होतं, चांगलं आहे की वाईट आहे, हे आपण जाणून घेणं खूप गरजेचं आहे. तर काही लोक स्वप्नांना जास्त व्हॅल्यू देत नाहीत, काही नसतं काही नसतं म्हणून सोडून देतात. पण स्वप्न ही भविष्यामध्ये तुमच्या जर काही चांगलं होणार असेल तर तेही दाखवतात, आणि जर का काही वाईट होणार असेल तर तेही दाखवतात. मग आपण करायचं काय आता? तर याचा अर्थ काय, जर का काही चांगलं होणार असेल तर ठीक आहे, तुम्ही निश्चिंत राहा. पण जर का काही वाईट होणार आहे याचं जर स्वप्नात तुम्हाला दिसलं तर तुम्ही सावध होऊ शकता. स्वप्नात जर तुम्हाला तुमच्या प्रकृतीविषयी काही दाखवलं तर तुम्ही तुमची प्रकृतीकडे लक्ष देऊ शकता. जर कुठे धनहानी होणार असेल तर तुम्ही सावध होऊन नको तिथे खर्च टाळणं किंवा पैशाविषयी किंवा आर्थिक कोणते जर निर्णय घ्यायचे असतील तर अगदी सावध होऊन घेणं, हे तर तुम्ही करू शकता ना. त्यामुळे स्वप्न हे आपल्याला सावध करण्यासाठी येतात. त्यामुळे स्वप्न हे काही वाईट नाही, चांगलंच असतं आपल्यासाठी. आपलं भविष्य सावरण्यासाठी ते आपल्याला एक दाखवलेलं असतं देवानं की सावध व्हा. तर मी अशाच आणि पक्ष्यांची तुम्हाला माहिती सांगते की काही लोकांना अगदी काही त्यांचा संबंध नसतो आयुष्यात पक्ष्यांचा, काही घरात नसतात, काही नसतात, पण अचानक स्वप्नात दिसतात. ते म्हणतात काही संबंध आहे, आपल्याला वाटतं ना काही संबंध आहे, पक्षी मोर दिसला, पोपट दिसला, हे दिसलं, ते दिसलं, काय संबंध आहे, आपण थोडंच त्यांना रोज रोज पाहतो किंवा आपल्या घरामध्ये थोडंच ते आहेत, पण ते दाखवून आपल्याला संकेत दिला जातो. अशाच काही पक्ष्यांची तुम्हाला मी माहिती देणार आहे की त्यामुळे तुमचं चांगलं होतं आणि कसं चांगलं होतं तर ते मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर पहिला पक्षी आहे पोपट. पोपट स्वप्नामध्ये दिसल्यानंतर काय असतं, तर पोपट दिसणं म्हणजे खूप शुभ मानलं जातं. मग ह्याचा संकेत काय, मग पोपट दिसला ठीक आहे, शुभ आहे, मग होणार काय, तर घरात भरपूर पैसा येणार याचा ते संकेत देतं. त्यामुळे पोपट जर तुम्हाला स्वप्नात दिसले, एक असो, पाच असो किंवा थवा असो, काही असो, तर ते अगदी शुभ आहे, तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही. पोपटाची जर जोडी दिसली ना तुम्हाला स्वप्नात, तर जर कोणी विवाहित व्यक्तीनं जर का ते स्वप्न पाहिलं तर तुमचं वैवाहिक जीवन आहे ते सुखी होणार. आणि जर अविवाहित व्यक्तीने पाहिलं तर चांगलंच आहे, वाईट नाहीच आहे, पण चांगलं होणार. म्हणजे जर का तुम्ही विवाहासाठी इच्छुक असाल तर तुम्हाला चांगला जोडीदार भेटणार. तुमचा विवाह झाला असेल तर तुमचं जीवन सुखकर होणार आणि घरामध्ये एखादा शुभ समाचार येण्याची पण शक्यता असते. मग तो कोणताही असो, मग कोणाचं लग्न ठरेल, कोणी काहीतरी खरेदी करेल, प्रॉपर्टी, गाडी, काही असो, पण शुभ, जे तुम्हाला तुमच्यासाठी तुम्ही खुश होणार त्याने असं. तर तिसरं आहे मधमाशीचे पोळं पाहणे. मग ते तसं काय आपण रोज रोज त्याला पाहत नाही, पण जर स्वप्नामध्ये दिसलं त्याचा अर्थ काय, तर मधमाशीचं पोळं हे जेव्हा स्वप्नात येतं तर ते आपल्याला एक शुभ संकेत देऊन जातं. मग ते कसं आहे, शुभ संकेत का म्हणायचं आपण त्याला, तर ज्या व्यक्तीला मधमाशीचं पोळं स्वप्नामध्ये दिसेल त्या व्यक्तीचं आयुष्य वाढतं. आणि काय होतं, आयुष्य वाढतं आणि जे आपले इन्कम सोर्स असतात घरामध्ये, आपण जे कमवतो इन्कम सोर्स असतात ना, ते वाढतात. त्यामुळे हे चांगलं स्वप्न आहे. आता पुढचं कोणतं आहे तर मोर. मोर स्वप्नात येणं म्हणजे काय, तर खूप लोकांना आपण काय मोर हा असा पक्षी आहे जो की आपण रोज रोज नाही बघू शकत. काही लोकांना दिसत असेल पण नाही सहसा आपण बघू शकत. मग मोर जेव्हा आपल्या स्वप्नात येतो मग तेव्हा आपल्याला वाटतं की आपण याला बघतही नाही, मग अचानक कसं काय स्वप्नात आला. तसं पाहायला गेलं तर मोर हा पक्ष्यांचा राजा आहे आणि मोर हा दिसायलाही खूप सुंदर आहे. त्यामुळे मोर ज्या व्यक्तीच्या स्वप्नामध्ये येतो त्याचं भविष्यामध्ये त्याचं जीवन हे सुख आणि समृद्धीने भरून जातं. आणि त्याला विविध गोष्टीत म्हणजे त्याचा जर व्यवसाय असेल तर त्यामध्ये लाभ व्हायला सुरुवात होतो, किंवा जर का त्याची सर्व्हिस असेल तर तिथं त्याला प्रमोशन मिळणार असणार. म्हणजे काही असू दे, तुम्हाला लाभ होणार. ज्याच्या स्वप्नामध्ये मोर येईल त्याला लाभ होणार. मोरपंखसुद्धा दिसतात काहींना स्वप्नामध्ये, तर मोरपंख दिसणं तेही खूप चांगलं असतं. त्यामुळं तुम्हाला घाबरण्याची काहीच गरज नाही. काही लोकांना काय होतं, स्वप्नामध्ये मोरावर शनिदेव बसलेले दिसतात. मग आपण म्हणतो अरे ह्याचा अर्थ काय, आपण कधी पाहत नाही, असं दिसत नाही, असं कसं. तसं शनिदेवांचं ते वाहन आहे मोर म्हणजे. आणि तसं जर का कोणाला सहसा नाही दिसत, पण जर शंभरात एकाला जर का कोणाला मोरावर शनिदेव बसलेले दिसले स्वप्नामध्ये तर त्या व्यक्तीकडे अपार धन येण्याचा संकेत तो असतो. अपार धन येण्याची शक्यता असते. त्यामुळे त्याच्या स्वप्नामध्ये मोरावर शनिदेव बसलेले त्याला दिसतात. आता पुढचा पक्षी कोणता, तर हंस. हंसही आपण असं सहसा आपण रोज रोज पाहत नाही, पण जर कोणाच्या स्वप्नामध्ये हंस जर आलं तर ते अतिशय शुभ मानलं जातं. लवकरच ज्या व्यक्तीच्या घरामध्ये, ज्या व्यक्तीला स्वप्नामध्ये हंस दिसतो त्या व्यक्तीच्या घरामध्ये लवकरच मंगलकार्य होणार असं त्याला संकेत दिला जातो त्या स्वप्नातून, किंवा त्याच्या आयुष्यामध्ये, त्याच्या भविष्यात जे काही इन्कम सोर्स आहेत त्यामध्ये वृद्धी होणार, म्हणजे ते धन वाढणार.
हंसांची जर जोडी दिसली ना स्वप्नात, तर जर का ती अशा व्यक्तीला हंसाची जोडी दिसली, जर का त्याचं लग्न झालं असेल अशा व्यक्तीला जर हंसाची जोडी जर स्वप्नात दिसली तर अतिशय चांगलं असतं. त्याच्या नात्यामध्ये खूप प्रेम वाढणार असतं, गोडवा येणार असतो, खूप सुंदर. आणि जर का अविवाहित व्यक्तीला जर का हंसाची जोडी दिसली, जर का तो विवाह इच्छुक असेल तर त्याला अतिशय सुंदर, अतिशय चांगला, अतिशय म्हणजे अतिशय सुंदर त्याला लाईफ पार्टनर म्हणजे आपला जीवनसाथी मिळण्याचा तो संकेत असतो. तसंच काहींना स्वप्नामध्ये घुबड दिसतं. घुबडही आपण सहसा रोज पाहत नाही. मग याचा अर्थ काय? आपण तसं घुबड म्हणलं ना की आपण घाबरतो की हे का स्वप्नामध्ये आलं वगैरे, पण घुबड स्वप्नामध्ये दिसणं हे खूप शुभ मानलं जातं आणि ते सहसा कोणालाही दिसत नाही बरं का. ते अगदी चुकून एखाद्यालाच दिसतं, पण घुबड स्वप्नामध्ये दिसणं अतिशय शुभ मानलं जातं. घुबड म्हणजे एक लक्ष्मीचंच एक आहे, लक्ष्मी मानलं जातं. तसं आपण घुबड दिसलं वगैरे तर आपण त्याला अशुभ म्हणतो, पण स्वप्नामध्ये दिसणं अतिशय शुभ असतं. तर याचा संकेत काय देतं ते स्वप्नामध्ये? ज्याला घुबड स्वप्नामध्ये दिसतं ना त्याच्यावरती माता लक्ष्मीची कृपा होणार असते. म्हणजे काय, तर इन्कम सोर्स वाढणार असतात आणि लक्ष्मी ही त्याच्या बरोबर असते, त्याच्या घरामध्ये प्रवेश करणार असते. जर तो कोणत्या अडचणीत वगैरे असेल आर्थिक, तर त्या अडचणी त्याच्या दूर होणार असतात. तर पुढचा पक्षी निळकंठ. निळकंठ पक्षी पण आपण सहसा दिसत नाही, पण चुकून एखादा दिसतो. पण जर स्वप्नामध्ये निळकंठ पक्षी दिसला तर अतिशय शुभ मानलं जातं. अविवाहित व्यक्तीला जर हा दिसला ना निळकंठ पक्षी, तर त्याला जीवनसाथी लवकरात लवकर मिळण्याचा संकेत येतो. आणि इथून पुढचा एक गरुड पक्षी. गरुड ही आपण रोज पाहतो, त्याचा काही विषय नाही, आपण सगळेजण पाहतो. गरुड जर का स्वप्नामध्ये दिसलं तुम्हाला तर ते खूप शुभ असतं. तुमची मनोकामना लवकरात लवकर कोणती तरी पूर्ण होणार असते. जे काही तुम्ही खूप दिवसापासून वाट पाहताय ती इच्छा पूर्ण व्हायची, अशी मनोकामना तुमची लवकरात लवकर पूर्ण होणार असते. कबूतर जर स्वप्नामध्ये दिसलं ना तर तुमचे दुश्मन किंवा तुमचे विरोधी लोक जे असतात ते संपणार असतात आणि कबूतर स्वप्नात दिसणं शुभ असतं. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जर कोणाला शेअर करायचं असेल तर शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ हे तुम्हाला नोटिफिकेशनद्वारा समजत राहतील. आणि तुम्हाला जरी कोणत्या विषयावरती जर माझ्याकडून ऐकायचं असेल तर प्लीज कमेंटमधून मला तुमचा विषयाचं नाव सांगा, म्हणजे मला जर शक्य असेल तर मी नक्की तुमच्यासाठी तो व्हिडिओ बनवेन. तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.